नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
टीम इंडियाचे जंगी स्वागत. टीम इंडियाची मुंबईमध्ये जंगी स्वागताची तयारी झाली आहे. उद्या दिनांक चार जुलैला मुंबईत सायंकाळी पाच वाजता मरीन ड्राईव्हवर टीम इंडियाचे जंगी स्वागत होणार आहे. टीम इंडियाने world cup T twenty world cup जिंकलेला आहे. अमेरिका आणि वेस्ट इंडिज या देशामध्ये हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडला. तो साऊथ आफ्रिकेविरुद्ध त्यांनी टीम इंडियाने हा वर्ल्ड कप जिंकला. रोहित सेनाचा उद्या भव्य स्वागत मरीन ड्राईव्हवर, मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर होणार आहे. जसे की एम एस धोनीने दोन हजार सात साली वर्ल्ड कप जिंकला होता, तेव्हाही मरीन ड्राईव्हवर ओपन बसमध्ये त्यांचे जंगी स्वागत झाले होते. खूप लोक जमा झाले होते, खूप गर्दी मरीन ड्राईव्हवर मुंबई, अख्खी मुंबई थांबली होती त्यावेळी. तसेही उद्याही रोहित शर्मा आणि त्याच्या टीमला टीमचे जंगी स्वागत होणार आहे. रोहित शर्माने हे त्याच्या Instagram account, Facebook account, Twitter अकाउंटवर सर्वांना सांगितले आहे, आमच्यासोबत तुम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी सहभागी व्हा. ओपन बसमध्ये मरीन ड्राईव्हपासून वानखेडे स्टेडियमपर्यंत हे स्वागत होणार आहे जंगी. मुंबईतील सर्व लोक गोळा गोळा होणार आहेत. जे क्रिकेटप्रेमी आहेत, क्रिकेटचे चाहते आहेत, ते सर्व लोक जमा होणार आहेत. मित्रांनो, टीम इंडियाने या वर्ल्ड कपमध्ये अनबिटन राहिलेले आहे. टीम इंडिया अपराजित, त्यांनी एकही पराभवाचा सामना त्यांना करावा लागला नाही. त्यांनी सर्वच्या सर्व सामने जिंकलेले आहेत. फायनलमध्ये त्यांनी साऊथ आफ्रिकेचा पराभव केला. साऊथ आफ्रिकेने प्रथम बॅटिंग करताना एकशे सत्याहत्तर धावा केल्या होत्या, सॉरी इंडियाने साऊथ आफ्रिकेला ते धावा चेस करू दिल्या नाहीत. तर सेमीफायनलमध्ये त्यांनी इंग्लंडचा पराभव केला होता. तर सुपर आठमध्ये त्यांनी ऑस्ट्रेलिया, अफगाणिस्तान, बांगलादेश या टीमांचा पराभव केला होता. तरी अमेरिका यांचासुद्धा त्यांनी पराभव केलेला होता. भारताकडून फायनलमध्ये मॅन ऑफ the match विराट कोहलीला भेटली आणि प्लेअर ऑफ the सिरीजचा मान भुवन जसप्रीत बुमराला भेटला. जसप्रीत बुमराने या वर्ल्ड कपमध्ये चांगली गोलंदाजी केली. फायनलमध्येही त्याने चांगली गोलंदाजी केली. हार्दिक पंड्या हार्दिक पंड्याने या वर्ल्ड कपमध्ये चांगली ऑलराऊंडरची भूमिका निभावली. बॅटिंग, बॉलिंग दोन्हीकडून त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. भारताचे कॅप्टन रोहित शर्मा यांनी चांगली कॅप्टन्सी केली, चांगली बॅटिंगही केली. विराट कोहलीने फायनलमध्ये चांगल्या धावा केल्या.
आणि रिषभ पंत, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, अर्शदीप सिंग या सर्वांनी चांगला खेळ केला. तर मित्रांनो, आपल्याही यूट्यूब या ह्या चॅनलवरती कोणी मुंबईचे असेल, प हा व्हिडिओ मुंबईचे कोणी पाहत असतील तर उद्याच्या सेलिब्रेशनमध्ये आपणही सहभागी होऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you. Jai Maharashtra.